मस्त. शिरवडकर. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे गौरी गणपती विसर्जन आणि आता खूप सारे गणपती बाप्पा येणार आहेत. इथे कसं असतं, गावाला 1.5 दिवसाचे कोणाचे गणपती असतात, तर कोणाचे 5 दिवसाचे, तर कोणाचे गणपती विसर्जन. आणि गौरी गणपती विसर्जन खूप सारे बाप्पा असतात आणि खूप गर्दी होते. पण होतंय काय, तर यावरती पाऊस आहे, मोठमोठ्या मिरवणुका निघतात, पण यावरती मात्र मिरवणुका निघायला म्हणजे चान्सच मिळाला नाही, कारण वरून पाऊस पडतो, त्यामुळे बाप्पा भिजणार, म्हणून मग टेम्पोने बाप्पाची मिरवणूक काढली. पण डान्स मात्र नाही कोणाचं पाहायला मिळाला नाही, नाहीतर नेहमी कशी गडबड असं एकदम लाईनीमध्ये येतं सगळे बाप्पा. तर पावसामुळे सगळं आनंदावर विरजण पडलं. तर काही हरकत नाही, कधी ऊन तर कधी सावली असे दिवस येतात. तर आता थोड्याच वेळात येतील सर्व बाप्पा. तर तुम्ही पहा, खूप छान वाटेल, एकदम प्रसन्न वाटतंय. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ही ज्योतिताई थोड्याशा आपल्याला बालपणीच्या आठवणी सांगतेय. थांबा जरा तिला विचारते.
अगं आमचं बालपण इथे गेलं ना नाना आजाकडे, नाना आजोबा.
अच्छा, बालपण हय गेलं, गावच्या भाषेत बोललं गोड वाटतं, एकदम गोड वाटतं भाषा.
हो ना, पाळण्यावर झोपाळे घेऊ घ्यायची. संजू मामा, पदो मामा, सुशील भोळे, परत तो नंतर मग हे अनिल बिनिल इले, हा ह्यो सुनील परकर, परत उपो, उदय, हे आम्ही सगळी लहान लहान पोरा ह्या मोठ्या पोरांच्या पाटणा फिरत.
हां, कसा वाटायचं म्हणजे? हम्म हम्म. अच्छा, गणपतीच्या आठवणी सांग जरा.
गणपतीच्या आठवणी म्हणजे काय, आम्ही अशी सगळ्यांकडे गणपती बघूक जायचं, खालपासनं वरपर्यंत गावात.
हम्म.
हा, तेव्हा असं काय हे नव्हता, कोण कोणाकडे जायचा नाही, ह्या नाही.
काय ता? हां.
हा, अगदी तरीपासनं सगळ्यांकडे गणपती बघू जायचा, गौरीक जायचा, तर गौरीक फुगडे घालूक सगळ्यांकडे एक एक दिवस आम्ही फुगडी घालूक जायचो.
मग आता तर कायच नाही.
मग आता काय आहे ना, नाही ना. अरे आता कोण सांगितलंय ना, आता कोण कोणच्यावर बोलतच नाही, तर बोलूक तयार नाही.
पण नाही हो.
इकडनं बघितल्याने की तिकडे तोंड फिरवून जातो, तिकडनं बघितल्याने की तिकडे तोंड फिरवून जातो.
मग
कोणच्या मागणं जाणार?
मग
आम्ही आपली येताव गाय माहेर वसनी, हो, इलाव राहिलाव गेलाव, काय करणार.
हो. गेला.
आयच नाही बापूस राहिलो.
नाही.
आता भाऊ भाऊ जय आहे त्यांच्याकडे आपले जाताव, खाताव पिताव, निघताव.
हम्म.
मग गणपतीची गाणी तुका आता येतात की नाही, किता पण विसरलं?
गणपतीची गाणी येतात पण नाही गो, विसरले तरी आता. मी आजारी होतोय ना, मग त्याच्यामुळे ते माझा हार्टचा ऑपरेशन वगैरे झाला.
हम्म.
आता मला दम लागतात, एवढा लक्षात नाही माझ्या राहिला. पण असं कोण समोरचा म्हणूक लागला ना, मग त्या माका आठवणार.
हम्म.
हा, मग ते बरोबर लक्षात येतं.
हम्म. हम्म.
माझ्याकडे एक 5 दिवसाचा गणपती होता, मग 5 दिवसांनी विसर्जन झालं.
हा, 5 दिवसाचा?
हो, 5 दिवसाचं.
काय म्हणतं? आणि तुझ्या माहेरचं गणपती
हो. माहेरचं गणपती वामन द्वादशी.
अजून आहे ना? म्हणजे मग जाऊ होय बघूक.
हो. हो, जा मग बघू, मी जाऊन इलोय.
अच्छा अच्छा अच्छा. जातय जातय जातय. कोण कोण इलाय घरा?
छपू इलो आहे, छपूची बायको आणि पोरगी आणि मोठो भाव, मोठ्या भावाची बायको, पोरगा.
हम्म. हम्म. मग काय म्हणतं, एवढी सगळी लटांबर इला मग?
हो, सगळी.
बाय बाय, मग तुमच्या घरात आता जागा एकदम
नाही बाई, आमच्या घरात मोप जागा आहे.
मग जागा आहे आता मायका माहितीच आहे गो. हयची घरा म्हणजे केवढी मोठी मोठी असतात मग असं आहे.
हो.
पण काय यावर्षी गो मिरवणूक मजा नाही इली, कोणाची मिरवणुकी गेलेच नाही ते पावसा.
नाही इली. पावसान वाट लावल्यान गो.
हा, पाऊस असो येता आणि काय बोलणार ते नाही.
मग पावसान वाट लावल्यान सगळी.
अगो अगो, पण 2-3 दिवस वर्षापूर्वीचा कोरोनाच्या आधीचा आठव, काय मजा यायची तेव्हा.
हो. <laughs> गो, आता कोण कोणाकडे जाऊक तयार नाही, कोण कोणच्या
जरा सांग ना काय काय किती.
नाही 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 काय नाही.
बरोबर बोलूक तयार नाही, आणि काय जाणार
आता ते
होय ना?
मग?
दुनिया
नाता नाही, गोता नाही राहिला, काय राहिला नाही आता.
वेगळाच झालाय ते, पहिल्यासारखं काय
मग
अगो ताच माका आठवताय,
राहिलेलं नाही.
हम्म.
4-5 वर्षापूर्वीचा तर कसा होता, सर्वजण एकात एक म्हणजे मिळून वागत होते.
अं,
आणि आता
हो, आमचं लहानपण किती मस्त होता आणि आताची लोक बघ.
तर माका आठवता येता केळीचा खेळ बन आणखी काय काय गाणी असत.
<laughs>
मी तर लहान होतय 4-5 वर्षाचा, पण तेव्हाच आठवतंय माका.
हो. हम्म.
है ना? आता गो बघते मी खय, अगो फुगडे पण नाही कोण
आता कोण फुगडी पण घालीत नाही.
नाही घालीत फुगडे पण
घालत.
मग
आता.
अगो कोण फुगडे पण नाही, म्हणजे आपल्या भंडारी समाजात तर नाहीच नाही असं.
नाहीच घालत, कोणच
काय काय
तुझा
नाही घालत.
समाजामध्ये आहेत, पण आपल्या समाजात नाहीच.
व्हिडिओ करायचा होता गौरीचा, नाही मिळाली.
फुगडे नाही की काय नाही गो.
हो.
हा, अगं मी काल किती जणांका फोन केलाय.
हा.
काल मी म्हटलं आता शेवटचा दिवस आहे ना, म्हटलं कालचो कालचो, म्हटलं कोणाकोणाकडे मंगळागौरी वगैरे असं काय बघू काय मिळत काय, ऐक विचारलंय.
नाही, पिंकीकडे पण फुगडी घालतात ना भिवंद्यांकडे, ती पण नाही, भाटकरांकडे पण नाही, आता परभूकडे पण नाही, गंगूकडे पण नाही, कोणाकडे फुगडीच नाही घालीत कोणता आता.
हां, का आता सुता केलं. हं.
येतायत कोणा गाणी पण कोणाक आठवतायत का आता?
मग बाई बाय.
करोनात गेलीत ती गाणी.
होय ना मग.
पण आला तुमचा.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपतीच्या दुसऱ्या दिवशी आले मी. कोणाकच येऊक नाही भेटला, माका पण येऊक नाही भेटला, खंय जावकच भेटला नाही. मस्त. गौरी पण छान आणि गौरीला घेणारी पण छान. शिरवडकर.
हो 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 हो, घेतलं घेतलं घेतलं, तुम्हाला तर सगळे बघणार. अरे इकडे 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 बघूया बघूया बघूया. टीव्ही आहे. हा.